diwali faral म्हटला की इतर पदार्थांसोबतच करंजीचं स्थान देखील तितकंच महत्त्वाचं आहे. करंजीशिवाय दिवाळीचा फराळ अपूर्णच. त्यामुळे आज मी तुम्हाला अतिशय साध्या सोप्या पद्धतीने इतक्या मस्त गुबगुबीत, अजिबात तेलकट न होणाऱ्या, खुसखुशीत आणि भरभरून सारण भरलेल्या करंज्या कशा बनवायच्या ते दाखवणार आहे. या करंज्या तुम्ही बघू शकता किती सुंदर तयार झाल्या आहेत आणि करंजी आतून तोडून सुद्धा दाखवते. अगदी भरभरून आपण यामध्ये सारण भरलं आहे. करंजीची रेसिपी तुम्हाला मी दाखवणारच आहे, त्याचबरोबर अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये अचूक सारण कसं बनवायचं करंजीचं ते सुद्धा दाखवणार आहे. त्याचबरोबर काही वेळा काय होतं, करंज्या तर आपण बनवतोच पण कालांतराने त्या नरम पडतात. तर करंज्या तशा नरम पडू नये आणि त्यात संपेपर्यंत खुसखुशीत राहण्यासाठी काय करायचं ह्याची तुम्हाला एक सिक्रेट ट्रिकसुद्धा दाखवणार आहे. चला तर मग लगेचच पाहूया इतक्या खुसखुशीत आणि टम्म फुगलेल्या करंज्या कशा बनवायच्या. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. सर्वात आधी आपण करंजीसाठी लागणारं पारीचं आवरण कसं बनवायचं ते बघू. त्यासाठी मेजरमेंट कपाचा साधारण एक कपापेक्षा थोडंसं कमी इथे मी मैदा घेतला आहे आणि वजनामध्ये म्हणाल तर हा शंभर ग्रॅम एवढा मैदा घेतला आहे. आता त्याच कपाने आपल्याला साधारण अर्धा कपापेक्षा जास्त आणि पाऊण कपापेक्षा कमी रवा घ्यायचा आहे. हा बारीक रवा लाडूसाठी वापरतो तोच रवा वापरला आहे आणि वजनामध्ये हा सुद्धा शंभर ग्रॅम आहे. रवा वजनाला जड असतो त्यामुळे तो कपाने मोजताना थोडासा कमी भरला जातो. आता ह्यामध्ये चवीनुसार किंचित मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर ह्यामध्ये आपल्याला मोहन घालायचं आहे. तर मोहन किती घालायचं, दोन टेबलस्पून एवढं मी इथे मोहन घेतलं आहे आणि वजनामध्ये म्हणाल तर हे तूप मी इथे वीस ग्रॅम एवढं घेतलं आहे. आता हे तूप आपल्याला चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तोपर्यंत ही कोरडी पिठं आहेत, जे मीठ वगैरे आहे आपण ह्यामध्ये घातलेलं ते व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. प्रमाण अतिशय साधं आहे, जेवढा मैदा घ्याल तेवढाच आपल्याला रवा घ्यायचा आहे. व्यवस्थित पिठं एकजीव करून झाली आणि मोहन कडकडीत गरम झालं की हे मोहन आपल्याला ह्या पिठावर घालायचं आहे. बघू शकता पीठ कसं चुरचुरलं जातं आहे, एवढं कडकडीत मोहन आपल्याला घालायचं आहे. मोहन गरम आहे अतिशय, त्यामुळे सुरुवातीला एखाद्या चमच्याने मिसळून घ्यायचं. व्यवस्थित असं एकजीव करून झालं की सुरुवातीला मी म्हटल्याप्रमाणे करंजी अतिशय खुसखुशीत होण्यासाठी आणि अजिबात नरम पडू नये यासाठी आपल्याला ह्यामध्ये एक चमचा भरून पिठी साखर घालायची आहे. हाच तो एक सिक्रेट पदार्थ आहे ज्यामुळे करंजी आपली संपेपर्यंत अजिबात मऊ पडत नाही. जशी सुरुवातीला खुसखुशीत असते तशीच शेवटपर्यंत ती खुसखुशीत राहते. आता पिठी साखरसुद्धा व्यवस्थित ह्यामध्ये एकजीव करून घ्यायची आहे आणि जे मोहन आपण तयार केलेलं ते व्यवस्थित ह्या पिठाला चोळून घ्यायचं आहे. पिठाच्या प्रत्येक कणाला मोहन लागलं जाईल अशा रीतीने आपल्याला चोळून घ्यायचं चांगलं एक ते दोन मिनटं, म्हणजे करंजी आपली शंभर टक्के खुसखुशीत तयार होते. इथे दोन मिनटं मी मोहन चांगलं पिठाला चोळून घेतलं आहे. बघू शकता पिठाचा रंगसुद्धा हलका बदलला गेला आहे. अशी हाताची मूठ करून बघायची, मूठ बनते म्हणजे अचूक आपलं मोहन तयार झालं आहे. आता या पिठामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. फार सैलसर पीठ मळायचं नाही किंवा अगदी फार पुरीसारखं जसं घट्ट मळतो तसं मळायचं नाही. मध्यम स्वरूपाचं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. इथे बघू शकता घट्ट पण तितकाच मऊसूत असा पिठाचा मी गोळा मळून घेतला आहे. आता या पिठाला अगदी छोटा पाव चमचा भरून तेल लावून घ्यायचं आहे. हातालाच मी तेल लावून घेतलं आहे आणि पुन्हा एकदा पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे, म्हणजे पीठ आपलं कोरडं होणार नाही. आता मळलेला पिठाचा गोळा आपल्याला झाकून साधारण एक ते दोन तासासाठी असाच तिंबवत ठेवायचा आहे. पीठ आपण रेस्ट करण्यासाठी बाजूला ठेवले तोपर्यंत करंजीचं सारण कसं बनवायचं ते पाहूया. त्यासाठी गॅसवर मी इथे जाड बुडाची कढई घेतली आहे आणि त्यामध्ये एक मोठा चमचा भरून खसखस घालायची आहे आणि फक्त दहा ते पंधरा सेकंद खसखस मंद आचेवर आपल्याला भाजून घ्यायची आहे. हलकीशी अशी तडतडायला सुरुवात झाली खसखस की लगेचच काढून घ्यायची आहे. यापेक्षा जास्त करपवायची नाही. खसखस हलकी असते त्यामुळे लगेचच ती करपली जाते. फक्त काही सेकंद परतून घ्यायची आणि काढून घ्यायची. त्यानंतर आता मी इथे कढईमध्ये तीन घट्ट कप भरून सुकं किसलेलं खोबरं वापरलं आहे. याऐवजी तुम्ही डेसिकेटेड कोकोनटसुद्धा वापरू शकता. आता हे खोबरं आपल्याला मंद आचेवर छान असं खमंग होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. अगदी कुरकुरीत करायचं आहे. थोडासा सोनेरी रंग आणायचा आहे पण फार जास्त करपवायचं नाही. वजनामध्ये हे खोबरं म्हणाल तर मी इथे पाव किलो एवढं घेतलं आहे. सुरुवातीपासून शेवटपर्यंत मंद आचेवर मी इथे खोबरं परतून घेतलं आहे आणि बघू शकता सोनेरी रंग आला आहे आणि सुवाससुद्धा सुटायला सुरुवात झाली आहे. असं झालं की खोबरं आपल्याला काढून गार करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये एक मोठा चमचा भरून मी साजूक तूप घातलं आहे. तूप चांगलं गरम होऊ द्यायचं आणि ह्यामध्ये साधारण पाऊण कपापेक्षा थोडासा कमी म्हणजे शंभर ग्रॅम एवढाच आपल्याला रवा घालायचा आहे. बारीक रवा असतो झिरो नंबरचा तोच वापरायचा आहे. आता गॅसची आच मंद ठेवायची आणि मंद आचेवर चांगले दहा ते पंधरा मिनिटं हा रवा आपल्याला खमंग खरपूस होईपर्यंत आणि थोडासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. इथे दहा ते पंधरा मिनिटं झाली आहेत. रव्याचा रंगसुद्धा बदलला गेला आहे, सोनेरी आला आहे आणि त्यातून सुद्धा सुवास बाहेर पडायला सुरुवात झाली आहे. आता या रव्यामध्येच आपल्याला काही सुकामेव्याचे काप घालायचे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण मी इथे काजू बदामचे तुकडे, थोडेसे बेदाणे आणि चारोळी घातली आहे. ही सुद्धा एखाद मिनिटं फक्त या रव्यासोबत परतून घ्यायची आहे. म्हणजे वेगळा सुकामेवा आपल्याला तळून घ्यावा लागत नाही किंवा भाजून घ्यावा लागत नाही, यामध्येच तो व्यवस्थित भाजला जातो. आता हे सुद्धा भाजलं गेलं की लगेचच हे सुद्धा काढून आपल्याला गार करून घ्यायचं आहे.
इथे सर्व जिन्नस आपण गार करून घेतले आहेत. खसखस, खोबरं, रवा आणि ड्रायफ्रूट्स मी एकत्रच करून घेतले आहेत. आता हे व्यवस्थित एखाद्या चमच्याने एकजीव करून घ्यायचे. पूर्णपणे हे सर्व पदार्थ थंड झाले आहेत ना याची खात्री करून घ्यायची आणि त्यानंतरच आपल्याला ह्यामध्ये पिठी साखर घालायची आहे. गरम गरम पदार्थ असताना तुम्ही पिठी साखर घातली तर ती विरघळण्याची शक्यता असते आणि सारणाला आपल्या पाणी सुटू शकतं, त्यामुळे ही काळजी एक नक्की घ्या. आता यामध्ये त्याच कपाने एक कपापेक्षा किंचित कमी एवढी साखर घेणार आहे. इथे मी पिठी साखर घरीच तयार करून घेतली आहे आणि वजनामध्ये म्हणाल तर ही दीडशे ग्रॅम एवढी आहे. आता ही पिठी साखर व्यवस्थित आपल्याला ह्यामध्ये एकजीव करून घ्यायची आहे. इथे आपलं अर्धा किलोच्या वजनी प्रमाणामध्ये हे बरोबर करंजीचं सारण तयार होतं. करंजी आणि करंजीचं सारण एकदाच बनवायचं म्हटलं की फार त्याला वेळ लागतो आणि मेहनतसुद्धा जास्त लागते. त्यामुळे एकदाच असं सारण तुम्ही बनवून ठेवलं की मनात येईल तेव्हा करंज्या तुम्ही बनवू शकता. हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचं. एक ते दीड महिना अजिबात हे सारण खराब होत नाही किंवा खवट वास येत नाही, कारण प्रत्येक पदार्थ आपण मंद आचेवर व्यवस्थित भाजून घेतला आहे. इथे दीड ते दोन तास झाले आहेत. पीठ चांगलं मी मुरवत ठेवलेलं. आता झाकण काढून घ्यायचं आणि व्यवस्थित पुन्हा एकदा पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. आता या पिठाच्या आपल्याला छोट्या छोट्या लाट्या करून घ्यायच्या आहेत, अगदी लिंबा एवढ्या आकाराच्या. चार पाच चार पाच लाट्या करायच्या आणि त्यानंतर करंज्या लगेच तळून घ्यायच्या. मदतीला कोणी असेल तर एकदाच सर्व करंज्या बनवून ठेवल्यात आणि एकीकडे तळत घेतलात तरी देखील चालेल, पण एकटी असाल तर करंज्या थोड्याशा चार पाच बनवून घ्यायच्या कढईत मावतील एवढं आणि त्या तळायला घालायच्या आणि त्यानंतर दुसऱ्या करंजीच्या लाट्या करायला घ्यायच्या. पीठ अगदी व्यवस्थित आपण मळून घेतलेलं, त्यामुळे अजिबात ते कुठेही कडक झालेलं नाही. एक लाटी घ्यायची आणि बाकीच्या सर्व लाट्या आपल्याला झाकून ठेवायच्यात, म्हणजे कोरड्या पडणार नाही. आता पुन्हा एकदा ही लाटी आपल्याला हातावर व्यवस्थित मळून घ्यायची आहे आणि ह्याची आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. पुरी मात्र आपल्याला एकदम पातळ अशी लाटून घ्यायची आहे. फार जाड तुम्ही ठेवलीत आणि करंज्या तळल्यात तर कालांतराने त्या मऊ पडण्याची शक्यता असते, त्यामुळे जितकी शक्य होईल तितकी पातळ अशी पुरी लाटून घ्यायची आहे. बघू शकता मी किती पातळ पुरी लाटली आहे. पोलीपाटसुद्धा दिसतो आणि माझा हातसुद्धा आरपार दिसतोय, एवढी पातळ मी पुरी लाटून घेतली आहे. आता इथे मी एक करंजीचा साचा घेतला आहे. तुमच्याकडे साचा असेल तर साच्यामध्ये करंज्या बनवायच्या, म्हणजे त्या एकाच आकाराच्या होतात आणि दिसायला सुद्धा फार सुंदर दिसतात. करंज्या बनवायला घेतानाच आपल्याला गॅसवर तेलसुद्धा एकीकडे गरम करत ठेवायचं आहे. आता करंजीच्या साच्यामध्ये ही अशी पारी घालायची आणि करंजी आपली तेलात फुटू नये, त्यातलं सारण बाहेर येऊ नये त्यासाठी इथे मी वाटीमध्ये पाणी घेतलं आहे. फक्त एक बोट पाण्याचा आपल्याला या कडांना असा लावून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने कडांना पाण्याचा हात लावल्यामुळे व्यवस्थित कडा चिकटल्या जातात आणि करंजीचं सारण करंजी फुटून तेलामध्ये पसरत नाही, तेल आपलं खराब होत नाही. आता आपण तयार केलेलं जे सारण आहे त्यातलं थोडंसं पाहिजे तेवढं सारण मी घेतलं आहे, बाकीचं हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवलं आहे. त्यातलं दोन मोठे चमचे भरून सारण यामध्ये घालायचं. साच्यामध्ये जेव्हा आपण करंजी तयार करतो तेव्हा आपल्याला भरपूर असं सारण घालता येतं आणि या कडा अशा बंद करून घ्यायच्या आहेत अगदी घट्ट, आणि जे बाहेर असलेलं एक्स्ट्राचं आवरण आहे ते आपल्याला काढून टाकायचं आहे. तुमच्याकडे साचा नसेल तर तुम्ही पारंपरिक पद्धतीने कातणीने कापून सुद्धा या करंज्या बनवू शकता किंवा मुरड घालून सुद्धा करंज्या बनवू शकता. बघू शकता किती नक्षीदार सुंदर आपली पहिली करंजी तयार झाली आहे. अशाच पद्धतीने आणखी एक करंजी मी तुम्हाला बनवून दाखवते. साच्यामध्ये अशी पातळ लाटलेली पारी भरायची, कडांना असं पाण्याचा हात लावून घ्यायचा आणि त्यामध्ये भरपूर असं सारण भरायचं आणि बंद करून करंजी तयार करून घ्यायची. इथे सात आठ करंज्या मी तयार करून घेतल्या आहेत. आता लगेचच आपण त्या तळून घेऊयात. थोड्या करंज्या तळेपर्यंत नंतरच्या करंज्या कोरड्या होऊ नयेत आणि सारण फुटून बाहेर येऊ नये त्यासाठी काय करायचं, एक घट्ट पिळेला कपडा किंवा रुमाल घ्यायचा आणि तो या करंजीवर ठेवायचा, म्हणजे करंज्या ओलसर राहतात, अजिबात त्या कोरड्या पडून फुटत नाहीत. आता कढईमध्ये तेल चांगलं आपल्याला मध्यम आचेवर गरम करून घ्यायचं आहे. फार अगदी कडकडीत गरम करायचं नाही किंवा थंडसुद्धा ठेवायचं नाही. आता यामध्ये जेवढ्या मावतील एवढ्या करंज्या आपल्याला सोडायच्या आहेत. इथे मी सुरुवातीला चार करंज्या घातल्या आहेत. त्यानंतर मात्र आपल्याला गॅसची आच मंद करायची आहे आणि मंद आचेवरच आपल्याला सुरुवातीपासून शेवटपर्यंत या करंज्या तळून घ्यायच्या आहेत. जोपर्यंत सोनेरी रंग येत नाही आणि कुरकुरीत आपल्या खुसखुशीत करंज्या होत नाहीत तोपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. एका बाजूने हलक्याशा तळून झाल्या की उलटवून घ्यायच्या आणि दुसऱ्या बाजूने सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या. अशा आलटून पालटून आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. या करंज्या अशा तळेपर्यंत बाकीच्या करंज्या लाटून भरून तयार होतात. करंजीसुद्धा तळताना त्याला वेळ द्यायचा असतो, मंद आचेवरती तळू द्यायची. घाई केलीत मध्यम ते मोठ्या आचेवर तळलीत तर रंग तर सोनेरी येईलच, पण करंजी तळून झाल्यानंतर काही दिवसांनी त्या नरम पडू शकतात. त्यामुळे मंद आचेवरच सुरुवातीपासून शेवटपर्यंत जोपर्यंत कुरकुरीत करंज्या होत नाही, वरचं आवरण टणक होत नाही तोपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. बघू शकता सुंदर सोनेरी रंग आला आहे. आता या करंज्या लगेचच दुसऱ्या झाऱ्यावर काढून पूर्णपणे तेल निथळवून काढून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीने उरलेल्या करंज्यासुद्धा मी मंद आचेवर तळून घेणार आहे. इथे मी काही करंज्या बनवून घेतल्या आहेत. बघू शकता करंजीला किती सुंदर सोनेरी रंग आला आहे. एकाच रंगावर मी तळून घेतल्या आहेत.
अतिशय खुसखुशीत करंज्या होतात आणि संपेपर्यंत अशाच खुसखुशीत राहतात. एकदा ह्या करंज्या बनवून झाल्या की पूर्णपणे गार करून घ्यायच्या ओट्यावर ठेवूनच आणि त्यानंतर हवाबंद डब्यामध्ये भरायच्या आणि मग संपेपर्यंत अजिबात नरम न पडता अशाच टम्म फुगलेल्या आणि खुसखुशीत करंज्या राहतात. यातल्या एका करंजीचा मी तुम्हाला आवाजसुद्धा ऐकून दाखवते. बघू शकता किती मस्त तयार झाले आहेत आणि करंजी आतून तोडूनसुद्धा दाखवते. भरपूर आपण सारण भरलेलं, त्यामुळे अतिशय पोकळ अशी करंजी झाली नाही, अगदी मस्त गच्च भरलेली करंजी तयार झाली आहे. भरभरून सारण भरलं की करंजी खाताना सुद्धा छान लागते. तुम्हाला माझी आजची रेसिपी, ट्रिक आणि करंजीचं सारण करण्याची पद्धत कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत असलेलं नोटिफिकेशनचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. तुम्ही सुद्धा मी सांगितलेल्या पद्धतीने आणि अचूक प्रमाणात यंदाच्या दिवाळी फराळाला अशा खुसखुशीत करंज्या करून बघा आणि कशा झाल्या त्या कमेंट करून मला नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स, अचूक प्रमाण आणि एखाद्या नवीन फराळाच्या रेसिपीसह. धन्यवाद.